वाट्याला की झुरळ होतात आणि असं क्लीन कर. आता शान ग मान ग आकाश. इकडे चो पप्पा येतात इकडे. आता आमचं आता आत्ता रात्रीचं जेवण झालं आणि या पद्धतीने मी असं किचनचा ओटा क्लीन करून ठेवते. मग असं घाण वगैरे ठेवली ना किचनच्या ओट्याला की झुरळ होतात आणि असं क्लीन करून ठेवलं की झुरळ वगैरे होत नाही. तर या पद्धतीने मी साफ करून ठेवते. हे पहा, असं मस्तपैकी स्वच्छ करून ठेवते. भांडी वगैरे पूर्ण झालेली आहेत माझी. आता स्वराचे पप्पा आता उशिराने येतात, मग ते जेवले की तेवढी भांडी राहतात. जर टाईम असेल तर मी तीही भांडी घासून घेते. असं पूर्ण खाली ही भांडी काढून घेते आणि मग पुसून घेते. आता ते पूर्ण कोरडा झाला की मग आपल्याला हे याच्यावरती ठेवून घ्यायचे. ते कपडे पण धुतलेत मी आता रात्रीचे, कारण रात्रीचे मुलांचे कपडे स्टँडवर टाकते. आणि कचऱ्याचं काय म्हटलं तरी आमच्याकडं कचरा आहे ना, कचरा आता न्यायला येतील रात्री बारा साडेबारा ते कचरावाले कचरा घेऊन जातात किंवा कधी कधी सकाळी सहा वाजता नेतात. तर कचरा बाहेर ठेवावा लागतो. तर कचरा बाहेर ठेवला ना सरळ उघडतात, मग ते कचरा घेऊन जातो. उघड पटापट. बाहेर डस्टबिनमध्ये नेऊन असं पिशवीतून कचरा ठेवून द्यायचा, त्यांचं ते उचलून घेऊन जातात. वरती पण लेस लॉक असेल जरा. डस्टबिन डस्टबिनमध्ये तसं कचरा ठेवून द्यायचं रात्रीचं काय कचरा दुसरा कोण नाही नेत, इथे वॉचमॅन आहेत तेच नेतात कचरा येऊन. महिन्याचे शंभर रुपये ते घेतात, पण ते घेऊन जातात कचरा. आता हे कपडे मी स्टँडवर घालते, रात्रीचे बाहेर घालत नाही मी कपडे, गॅलरीत मुलांचे असतात त्यामुळे बाहेर नाही घालत, इथे घरातच घालते. गॅलरीत फक्त मोठे शर्ट वगैरे असेल सरचपांचं तर बाहेर घालते काय. आणि त्यासाठी थोडासा वेळ काढावाच लागतो प्रत्येकाला. त्यांच्या सुट्ट्या चालू आहेत त्यामुळे ते म्हणतात आता काय थोडे दिवस, पंधरा दिवस, परत ते बी शाळेला जायला सुरू होतील. टाकून थप्पलं टाकून दीदी त्याला घे की,
टाकून नाही दिलं, सटाकले सटाकले ते. शिव
त्याला बारणे उडायला सांग मग. आणि ते त्यांचं तसं चालू असते दोघांचं पण. हे पा ही बसले तो वाट बघित दोघं पण, मी कॅरम खेळायला येते का बघित बसले केव्हाची. मग मी कामावरते कधी आणि कॅरम खेळायला येते कधी, ते चाललं यांचं है ना. कॅरमने त्याने लुडो काढलेत का, तर शिवला लुडो लय आवडतं, तर हां लुडो लय आवडतं त्यांना, त्यामुळे ते लुडोसाठी बसलेत दोघं पण.
आम्हाला दूर आवडत. हा
आणि स्वराला जमतं बरोबर लुडो खेळायला, लोलो खेळ कोण कोण खेळतं आपल्या मुलांबरोबर असं. मला पण तीनच. ये ना मग तू पण केली या दीदी, असं कर ग, त्याला पण खेळू दे. हां तू केल दार चल.
चल आम्ही सगळे
कवड्या कुठं टाकल्यास काय माहिती, दुपारी घेतल्या होत्यास ना शिव. हां हे ठेवू. हां
खेळ चल.
हे बघा ह्याला किती आनंद. हा खेळा, कुठे टाकला
अरे दोन खेळ
की फरशी बिरशी पुसल्यानंतर हे असं थोडा वेळ हे मुलांच्यात खेळायचं, मग छान वाटतंय ना सरा.
ठीक हो
हे बघा याला, हा दे त्याला खेळू दे.
खेळ.
हा जिंकलाय जिंकलाय, सहा पडले काढा.
सहा सहा पडले बाबू,
हां खेळ अजून, थांब ना, जिंकलाय ना तू. हां हां करा.
जिंकले.
हां जिंकलाय, पाच पडले बघा.
पाच पाच मला दे मला दे.
दीदीला दे, दीदीला दे आता. हां आता दीदीचं.
यस
थांब आता अजून एक दीदीचं घे आता, दे दीदी त्याला. बघा जिंकलाय, आम्ही जिंकलाय.
<laughs> पाच पाच पडले पाच.
हा जिंकलाय जिंकलाय. हम्म
<laughs> ए पाच पडले वरती.
दीदीला दीदीला आता दीदी खेळल्यानंतर तू तू जिंकला की नाही आता?
हा
हां
तीन
आता तू खेळ.
चल.
आता पप्पा हेच तो यांच्याबरोबर बसायचं खेळत है ना, सारखं येणार मागं. हा जिंकलाय ग, थांब Swara.
Bye bye.
Bye bye, good night.
Bye. Good night.
चला आता आम्ही खेळतो, तुम्ही पण खेळा तुमच्या मुलांबरोबर. थोडीशी सुट्टी असते मुलांना, है की नाही? हे लाचायला आलं, हे याला मोठा हसा येतोय. हां.